आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
21 वर्षानंतर श्रावणात अंगारकी संकष्टी चतुर्थी योग. नागोठणे रोशन पत्की. यंदाच्या श्रावण महिन्यात आज मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थीचा योग आहे, जो 21 वर्षांनी येत आहे. अंगारकी संकष्टी चतुर्थीची तिथी 12 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजून 40 मिनिटांनी सुरू होईल आणि बुधवार दिनांक 13 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी समाप्त होईल. श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी आल्यास त्याचे महत्त्व आणखी वाढते. या दिवशी गणपती आणि भगवान शंकराची पूजा केल्याने घरात सुखसमृद्धी आणि शांती लाभते अशी मान्यता आहे. जेव्हा संकष्टी चतुर्थी मंगळवारी येते तेव्हा तिला अंगारकी चतुर्थी म्हणतात. 21 वर्षांनी असा योग जुळून येत आहे. श्रावण महिन्यात मंगळवारी संकष्टी चतुर्थी येत आहे, ज्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. असे मानले जाते की अंगारकी चतुर्थीला उपवास केल्याने 21 संकष्टी केल्याचे पुण्य मिळते. यावर्षी श्रावण महिन्यात अंगारकी चतुर्थी असल्याने हे व्रत अधिक महत्त्वाचे आणि शुभ मानले जात आहे.